Amravati शहरात गुन्हेगारी झपाट्याने वाढली आहेत. अवैध धंद्याचा सुळसुळाट असून त्यात आता पोलीससुद्धा ठिकठिकाणी छापेमारी करून धडक कारवाई करीत आहेत. शहर गुन्हे शाखा युनिट 2च्या पथक कारवाईनंतर आता बडनेरा शहरात बडनेरा पोलिसांनी सुद्धा अवैध ऑनलाईन चक्री जुगारावर छापा टाकून तब्बल 11 जुगारी विरुद्ध कारवाई करण्यात आली. बडनेरा डीबी पोलिसांनी नवी वस्ती येथील छत्री चौकात 25 जुलैच्या रोजी एका शॉपमध्ये छापा टाकला. येथून तब्बल 12,08,655 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. घटनास्थळी एक टीव्ही, 83,000 रुपये किमतीचे 7 मोबाईल, रोख रक्कम 22,000 असा एकूण 12,08,650 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणात सरतर्फे बडनेरा API Sumedh Sonone यांच्या तक्रारीवरून 11 जणांविरुद्ध कलम 4-5 महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत कारवाई करण्यात आली.